ईडीची चौकशी आणि छगन भुजबळांचं विधान, जयंत पाटील काय म्हणाले, चला पाहूयात. राष्ट्रवादी शरद राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय का घेतला यावर भाष्य केले आहे. त्यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काय प्रतिक्रिया दिली आहे, चला पाहूया. अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी पक्ष भाजपबरोबर महायुतीत सहभागी झाल्याने सगळ्यांनाच आनंद झाला, कारण ईडीपासून झालेली सुटका, ती सुटका झाल्याने सगळ्यांनीच सुटकेचा श्वास सुटकेचा निश्वासही टाकला, असं छगन भुजबळ यांनी दोन हजार चोवीस the election surprise India या पुस्तकात म्हटलं आहे. त्यावर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ पुस्तक यांनी स्वतःहून सांगितलं की ओबीसी असल्याने ईडी आणि यंत्रणांनी फार त्रास दिला आणि काही लोकांच्या चौकशी सुरू झाल्या. त्यामुळे चौकशी सुरू होत आहेत म्हटल्यावर एकत्रितपणे येऊन भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला असं म्हटलंय. तिकडे संरक्षण मिळालं असं भुजबळ साहेबांच्या बोलण्यातून दिसतंय. त्यामुळे ते तिकडे का गेले हे लोकांना पुन्हा एकदा कळालं आहे, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटले आहे. नरेंद्र मोदींच्या विधानावर जयंत पाटील यांची प्रतिक्रिया काय आहे, चला पाहूया. जाहीर सभेत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक एक है तो सेफ है असं विधान केलं. त्यांच्या या विधानावरतीही जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. समाजाला वेगवेगळ्या ठिकाणी बांटण्याचे काम यांनीच केलं आहे. समाज एक राहण्यापेक्षा समाजात विघटन कसं होईल यासाठी यांचे मागच्या दोन ते तीन महिन्यापासून उद्योग सुरू आहेत. हिंदूंचे मत एकत्रित करण्यासाठी एक आमदार महाराष्ट्रात फिरून आले आणि टोकाची भाषा केली. महाराष्ट्रामधील हिंदू मुस्लिम समाज हा समजूतदार, त्यांना समजतंय की निवडणूक पोळी भाजण्यासाठी हे सगळं बोलतायत. महाराष्ट्रामधील जनता त्यांच्यामुळे विचलित होत नाही. इथल्या जनतेचे प्रश्न हे वेगळे आहेत. महागाई, महिला अत्याचार अशा प्रश्नांवर बोला, महाराष्ट्र प्रगतीसाठी बोला, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी बोला. ते न बोलता दुसरेच विषय इथे बोलता हे दुर्दैवी आहे, असं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री पदावरती जयंत पाटील काय म्हणाले, चला पाहूया. शिराळ्याच्या सभेत बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी Devendra Fadanvis पुन्हा मुख्यमंत्री करण्याचे संकेत दिले आहेत. त्यावर जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजितदादा आणि Eknath Shinde हे दोघेही भाजपसोबत संरक्षण मिळवण्यासाठी गेले आहेत, त्यामुळे ते टर्म सांगू शकत नाहीत. भाजपला येत्या निवडणुकीत विजय मिळवण्याची शक्यता कमी आहे. जर मिळाला तर Devendra Fadanvis यांना मुख्यमंत्री करण्याचा मानस त्यांनी जाहीर केला आहे. त्यामुळे यावर अजित पवार आणि Eknath Shinde यांची प्रतिक्रिया महत्त्वाची आहे, असं देखील जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. आणि त्यांनी Eknath Shinde आणि अजित पवार यांच्या यांच्यावरती जोरदार निशाणा साधला आहे.